गडचांदूर लखमापूर मार्गावरील दुणकी फाटा येथे भर रस्त्यावर उभ्या ट्रकला एका प्रवासी तीनचाकी ऑटोने मागून धडक दिल्याने ऑटोचालक मारुती टोंगे याचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींपैकी एकाचा उपचार दरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. हे सर्व जण निमणी येथील रहिवासी असल्याचे कळते. सदर घटना एक ऑगस्ट रोजी रात्री आठ साडेआठच्या दरम्यान घडली. ऑटोद्वारे गडचांदूरवरून निमणी जाताना सदर दुर्दैवी घटना घडली. राजुरा विधानसभेत ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांद्वारे हजारोंच्या संख्येने ट्रक, कॅप्सूल इतर मोठी वाहने पार्किंग यार्डमध्ये उभी न रा करता रस्त्यावर उभी केली जात आहे, ज्यामुळे अनेक अपघात आजपर्यंत झाले आहेत. अनेकांनी जीव गमावला तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहे. तरी पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन यांचा योग्यरित्या बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्या वतीने सचिन भोयर यांनी केली आहे.
गडचांदूर लखमापूर मार्गावर निमणी फाट्याजवळ या ठिकाणी मारुती टोंगे या ऑटो चालकाचा रस्त्यावर अवैधरित्या पार्किंग केलेल्या ट्रकवर आदळून मृत्यू झाला आहे. अशा प्रकारचे ट्रक या नेहमीच या राजुरा विधानसभेमध्ये रस्त्यावर पार्क केले जाते. त्याच्याकडे पोलीस विभागाचं लक्ष नाही, त्याच्याकडे पोलीस परिवहन विभागाचं लक्ष नाही, जिल्हा प्रशासन त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्याचबरोबर या स्थानिक आमदाराचं देखील या मुख्य समस्येवर लक्ष नसल्यामुळे आज ट्रक पद्धतीने रस्त्यावर पार्क केलेल्या ट्रकमुळे लोकांना आपले जीव गमवावा लागत आहे आणि पोलीस प्रशासन मुखदर्शक म्हणून त्या ठिकाणी तमाशा पाहत आहे. असेच आज निमणी गावातील मारुती टोंगे यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. आता तरी पोलीस प्रशासन या ट्रक चालकांवर कारवाई करणार का? पावसाचे दिवस आहे, पावसामध्ये रात्रीचं बरोबर दिसत नाही आणि तरी देखील हजारोच्या संख्येने राजुरा विधानसभेमध्ये प्रत्येक रस्त्यावर, राष्ट्रीय मार्ग महामार्गावर, राज्य महामार्गावर सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं पार्किंग केलेले ट्रक तुम्हाला आढळून येईल. परंतु जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन हे अंध आंधळे झालेले आहे, हे मुखदर्शक आहे, यांना बरोबर हप्ता पोहोचते, त्याच्यामुळेच हे सगळं निमूटपणे पाहत आहे. याच्याकडे पोलीस अधीक्षक साहेबांनी, जिल्हा महोदय जिल्हाधिकारी महोदयांनी याकडे लक्ष घालावं आणि या रस्त्या रस्त्यावर जे कोणी अवैध पार्किंग केलेले आहे हे संपूर्ण मोठे मोठे ट्रान्सपोर्टर जे आहे यांच्या ट्रकवर कारवाई करत रस्ते मोकळे करावं. आज त्याचीच मागणी आम्ही या नागरिकांच्या वतीने करत आहोत. येणाऱ्या दिवसात जर हे रस्ते मोकळे केले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने हे रस्ते मोकळे करणार, हे जिल्हा प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनाने ध्यानात घ्यावं.